बीडमध्ये एक महिला होमगार्ड 3 दिवसांपूर्वी आपल्या मैत्रिणीच्या घरी राहायला गेली होती. तिथं मैत्रिणी चौघे जण होते. आणि व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत महिलेचं नाव अयोध्या वरकटे होतं आणि त्या बीडमधील गेवराई इथं होमगार्ड म्हणून कार्यरत होत्या. काही दिवसांपूर्वीच त्या बेपत्ता असल्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेली. काल त्यांचा मृतदेह बीड शहरापासून सुमारे 7 किलोमीटर दूर असलेल्या एका नाल्यात सापडला. पोलिसांच्या प्राथमिक तपासात ही हत्या असल्याचं स्पष्ट झालंय. अयोध्येला आधी गुंगीचं औषध देऊन बेशुद्ध केलं गेलं आणि नंतर गळा दाबून तिचा खून करण्यात आला आणि त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह नाल्यात फेकून दिला. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतलंय. अयोध्या 3 दिवसांपूर्वी बीडमधील अंबिका चौकातील एका मैत्रिणीच्या घरी गेली होती. याच मैत्रिणीनं तिच्यासोबत असलेल्या इतर चौघांच्या मदतीनं अयोध्येची हत्या केल्याचा पोलिसांचा संशय आहे. शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 2 संशयितांना अटक केली आहे, तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. या हत्येमागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. ही घटना अतिशय दुर्दैवी असून पोलीस पुढील तपासातून सत्य समोर आणण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रकरणात आणखी काही माहिती मिळाल्यास आम्ही तुम्हाला नक्की कळवू.